नमस्कार मित्रांनो, पुण्यातील या गावातील देवीचे मंदिर आहे स्मशानात. देवीने स्मशानाचीच निवड का केली, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्रात देवीची अनेक मंदिरे आहेत. त्या मंदिरांमध्ये देवीचे अनेक भक्त दर्शनासाठी गर्दी करतात. नवरात्रोत्सवात तर देवीच्या मंदिरांमध्ये गर्दीचा महापूर उसळतो. एखादं मंदिर डोळ्यासमोर आलं की तिथे असलेली गजबज, विक्रेते, भाविक लक्षात येतात. पण महाराष्ट्रात देवीचे असे एक मंदिर आहे जे स्मशानात आहे. पुण्यातील शिरूरमधील कान्हूर या गावी मेसाई देवीचे मंदिर आहे. कान्हूर गावात एका बालिकेच्या रूपात मेसाई देवीने जन्म घेतला. तसेच गावात नाही तर गावाबाहेर असलेल्या स्मशानभूमीत या देवीचा ठिकाणा आहे. म्हणजे गावाबाहेर असलेल्या स्मशानात मेसाई देवीचे मंदिर आहे. त्यामुळे या देवीला स्मशान निवासिनी म्हटलं जातं. देवीने स्मशानभूमीचीच का निवड केली? तर मेसाई देवी ही माता कालीचा अवतार आहे. ज्यावेळी आई अंबाबाई, माहूरगडची रेणुका अशा सर्व देवता एकत्र होत्या तेव्हा त्यांनी वेगवेगळ्या गड आणि शहरांची निवड केली. तेव्हा कालीचा अवतार असलेल्या मेसाई देवीने सर्व भगिनींना विचारलं की देवतांनो, मी कुठे जाऊ? त्यावर गमतीने सर्व देव्यांनी तू जा मसनात म्हणजे स्मशानात असं सांगितलं. तेव्हा देवीने सर्व देवतांचा आदर ठेवून स्मशानात जाणे पसंत केलं. नाशिकवरून देवी वाटचाल करत येत होती तेव्हा लमानी समाजाच्या तांड्याने तिला पुण्यापर्यंत आणलं. त्यानंतर एका माळ्याला देवीने सांगितलं की मला कान्हूर गावी सोड. देवी कान्हूर गावी आली आणि गावाबाहेर असलेल्या स्मशानात राहू लागली. तेव्हा तिचे छोटे मंदिर उभारण्यात आले. त्या काळातील भक्तांना देवीच्या भक्तीची प्रचिती आली. लोकांनीही देवीची नित्यनियमाने पूजा अर्चा केली. शिर मातंगी धड रेणुका, झाली जिवंत रेणुका. भगवान परशुरामांनी पिता जमदग्नी ऋषींच्या आदेशावरून माता रेणुकेचे शिर धडा वेगळे केले. त्यानंतर जमदग्नी ऋषींनी परशुरामाला वर मागण्यास सांगितले. तेव्हा मातृभक्त परशुरामांनी पित्याकडे माता रेणुकेला जिवंत करावे अशी मागणी केली. तेव्हा रेणुका मातेचे शिर सापडले नाही. त्यामुळे तिथे असलेल्या एका मातंगी समाजातील महिलेचे शिर देवीला बसवण्यात आले आणि रेणुका माता जिवंत झाली. त्यामुळे देवीच्या गाण्यांमध्ये शिर मातंगी धड रेणुका, झाली जिवंत रेणुका असे म्हणतात. स्वतःचे शिर देवीला दिल्याने मातंगी देवी अजरामर झाली. त्यानंतर परशुराम भगवानांनी मातंगीला वरदान दिले की रेणुका देवी आधी तुझी पूजा केली जाईल. मातंगी देवीची अनेक रूपे आहेत. देवीला काही ठिकाणी मायाराणी, मेसाई नावाने ओळखली जाते. मेसाई म्हणजे साक्षात आदिमाया, आदिशक्तीचेच रूप. कसे आहे देवीचे मंदिर? स्मशानात आहे. म्हणजेच देवीचे मंदिर छोटेखानी असले असेल असे नाही. मेसाई देवीचे मंदिर भव्य दिव्य आहे. मंदिराचे स्वागत कमान नक्षीदार आहे, तर भला मोठा सभामंडप देवीच्या गाभाऱ्यासमोर आहे. मंदिरात सिंहाची प्रतिकृती आहे. मंदिरात पूजा करणाऱ्यांचा मान फक्त विधवा स्त्रियांना आहे. इतर भाविकांना गाभाऱ्यात प्रवेश दिला जात नाही. तसेच दरवर्षी चैत्र पौर्णिमेला येथे मोठी यात्रा भरते. आपल्या सर्वांवरती दुर्गा मातेची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.